महाराष्ट्र शासनांतर्गत सार्वजनिक आरोग्य अंतर्गत संपन्न होणाऱ्या या भूमिपूजन सोहळा व कोशियेचं अनावरण या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय या कार्यक्रमात पंढरपूर तालुक्याचा उपसभापती या नात्यानं ना। तालुक्याच्या वतीने गरजा असलेल्या थोडी मागणी जिल्हा उप रुग्णालय दिलंय परंतु पंढरपूर तालुक्यामध्ये गोरगरिबांची संख्या सुद्धा खूप आहे की जेणेकरून त्यांना एखादा हार्ट अटॅक जर आला तर तिथे एन्जिओग्रॉफीची सोय नाही एन्जिक्रॉपीची सोय नसल्यामुळं आणि दवाखान्याची परिस्थिती नसल्यामुळं अशा लोकांचे खूप हाल होत आहे तर आपण पंढरपूर रुग्णालयाला एन्जिक्रॉपीची सुविधा करून द्यावावी हो आणि इथं बरेचशाच महाराष्ट्र शासनानं सुख सुविधा दिल्या त्या परंतु त्या ठिकाणी स्थानिक चोवीस तास काम करणारे डॉक्टर इथं नाही आहेत आमचे खूप दिवसापासून मागण्या आहेत की इथं जे डॉक्टर येत आहेत ते आपल्या दवाखान्यात त्या बाकीच्या ओपीडी बघून नंतर येतात या तोपर्यंत इथं पेशंटचे खूप हाल होत आहेत डिलिव्हरीचे जरी पेशंट इथं आले तरी त्यांना बऱ्यापैकी आम्हाला काही सुविधा नसल्यामुळं सोलापूरला रेफर करावं लागतं आणि आमच्या महिलांचं खूप हाल होत आहे त्या आप तर तुम्ही इतक्या सुविधा देत आहे आणि आपण तर आपल्या जिल्ह्यातले आरोग्यमंत्री आहात आणि पंढरपुरी पुरी रोज एक लाख भाविक येतात पैकी बरेचसेच गोरगरीब आहेत आणि ते क्वाटी हॉस्पिटल येत्या तर त्यांच्या आपल्या रूपातून सेवा घडावी त्यांची हीच आमची पंढरपूर तालुक्याच्या वतीनं एक विनंती आहे दुसरी गोष्ट साहेब आज आपण इथं स्टेजवर जर बघितलं तर बरेचसेच लोक आपल्याला इथं दिसत वास्तविक पाहता ज्यांनी ही उपरुग्णालय स्थापन केलं ज्यांनी इथं जागा दिली आपल्या आपले सहकारी पण राहिलेले असे माझे आमदार प्रशांतराव परिचारक यांच शासनाच्या वतीनं पत्रिकेत नाव टाकण्यात आलं नाही त्यामुळं ते उपस्थित नाहीत चालू आमदार सुद्धा या ठिकाणी इतक्या चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित नाहीत याच कुठेतरी शासनाकडनं चुकतंय का प्रशासनाकडनं चुकतंय का याची आपण शहानिशा करावी कारण इतका चांगला कार्यक्रम तुम्ही इथं ठेवला असताना आमच्या नेते लोकांना जर तुम्ही विश्वासात घेत नसाल अहो रात्र आपल्या रुग्णालयाला ते जेवढे डॉक्टर सेवा करते तेवढे पदाधिकारी सेवा करते त्यामध्ये प्रशांत परिचारक आहेत त्यांचं पत्रिकेत नाव नसल्यामुळे मी त्या खंत व्यक्त करतो आणि या कार्यक्रमात त्यांचं जाहीर या कार्यक्रमाचा निषेध करतो की अशा माझ्या आमदारांना तुम्ही कार्यक्रमाला ना बोलवणार नाही ना ना? मग कुठल्या कार्यक्रमाला बोलवणार आहे आपण तर मित्र पक्षातले आहोत आपण ते तर बी पीचे दोन्ही आमदार आहेत ते जर ह्या कार्यक्रमाला येत नसतील तर ह्याची सुद्धा आपण चौकशी करावी दुसरी अशी मागणी साहेब की आमच्या ज्या अशा भगिनी बसलेल्या अवरात्र कष्ट करतायत कमी पगारामध्ये कष्ट करतायत यांचा पगार वेळेवर होत नाही यांचा पगार वेळेवर व्हावा अशा आमच्या पंढरपूर तालुक्याच्या वतीनं आपल्याला विनंती करतो आणि भविष्यामध्ये आपल्याला वारीचे कार्यक्रम आहेत वारीचे कार्यक्रम झाले की पुढच्या अजून दोन महिन्यात आपल्याला आश्चर्य लागणार आहेत याचा त्रास पदाधिकाऱ्यांना झालाय की आपल्या प्रशासनाला होईल अशी मी आपल्याला विनंती करतो आणि हे आजचा प्रकार झालाय की भविष्यामध्ये या नेत्यांना विश्वासात घेऊन कार्यक्रम करावा ही तुम्हाला विनंती करण्यासाठी मी उभा आहे आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्हाला शंभरच्या ऐवजी दोनशे भेट दिलं त्याबद्दल ताणवी मी आपला आभार व्यक्त करतो